नमस्कार मित्रांनो, पवनराजे निंबाळकर यांनी सभागृहामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये ज्या अनेक समस्या आहेत त्या संदर्भामध्ये भाष्य केलं, ऐकून बरं वाटलं. कारण सध्या सभागृहामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये कुठल्या बातम्या किंवा कुठल्या अपडेट्स मीडियाच्या माध्यमातून ऐकायला मिळत नाही की सभागृहात असं ह्या नेत्यानं बोललो, त्या नेत्यानं बोललो वगैरे वगैरे. पण सभागृहाच्या बाहेरसुद्धा मीडिया, news चॅनल्स शेतकऱ्यांच्या बातम्या दाखवत आहेत का? लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून या मीडियाकडे पाहिलं जातं, ते प्रामाणिक काम मीडियाचं आज चालू आहे का, हा एक मोठा प्रश्न आहे. कारण एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना फुटली त्यावेळेला 6 महिने चर्चा चालल्या की ही शिवसेना फुटली कशी, सुरुवात कुठून झाली, हे फुटल्यामुळं कुणाचा फायदा होणार आहे, कुणाचा लॉस होणार आहे, पुढे लोकसभेला काय परिणाम होतील, विधानसभेला काय परिणाम होतील, चांगलं काय वाईट काय, ह्या चहू बाजूनं जी काही चर्चा झाल्या, डेबिट घडवल्या गेल्या, वेगवेगळ्या लोकांना पॅनलवरती बोलवलं गेलं आणि चर्चा घडवून आणल्या गेल्या, त्या महाराष्ट्राला दाखवल्या गेल्या. तीच कथा राष्ट्रवादीची ज्यावेळेला अजित पवार आणि शरद पवार यांची फूट झाली, महाराष्ट्रामध्ये लोकसभा झाली, विधानसभा झाली, ह्या विधानसभेला कुठले लोक येतील, कुठले येणार नाहीत, जे येतील ते काय येतील, जे येणार नाहीत ते काय येणार नाहीत, या बाबतीमध्ये सविस्तर म्हणजे आज सर्वसामान्य महाराष्ट्राला राजकारणामध्ये काय चालू आहे, कुठला आमदार कोण आहे, त्याला लोकांनी कसं निवडून दिलं, त्याचं मागीलची पार्श्वभूमी काय होती, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास होतोय. कुठून होतोय? मीडियाच्या माध्यमातून होतोय, कारण मीडियाच इतकी माहिती दाखवतोय. मग शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, ते मीडियावरती काय येत नाहीत? सोयाबीन खरेदीचा प्रश्न आहे, प्रत्येक जे काही माल आहे शेतातला त्या मालाच्या विक्री संदर्भामध्ये समस्या आहेत, भाव मिळत नाही आहेत, शेतकरी हवालदिल झालेला आहे, शासनाच्या जे काही मार्केटपेक्षा आगाऊ भाव मिळतो त्याचा काही लाभ होईल का यासाठी आशेनं शेतकरी पाहतोय, त्यांना मार्केट मिळत नाही. जे काही नाफेडच्या माध्यमातून खरेदी होते तीही सुरळीतपणे होत नाही, रांगाच्या रांगा आहेत त्या ठिकाणी कशी गोष्ट शेतकऱ्यांची होते, ह्या सगळ्या गोष्टी मीडियाला दाखवता येऊ शकतात. या राज्यामध्ये सगळ्यात मोठा समुदाय कुठला असेल तर हा शेतकरीच आहे. पण या शेतकरी समुदायाच्या बातम्या चॅनलवरती किती प्रमाणात येतात? दिवसातून एखादी बातमी जी महत्त्वाची आहे ती एखादी बातमी एका वाक्यामध्ये वार्ताहर सांगतून पुढे निघून जातो. म्हणजे राजकारणामध्ये महिन्याच्या महिने एखादा मुद्दा चालतो. कधी असं झालंय का की एक आता सध्याच सोयाबीन खरेदीचा जो काही हे नाफेडच्या माध्यमातून केंद्र चालू आहेत ते आता बंद वगैरे होतील, तर तिथं काय शेतकऱ्यांना त्रास होतोय, किती मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन उपलब्ध आहेत, नाफेड किती प्रमाणात घेऊ लागले, कुण्या दर्जाचं सोयाबीन घेऊ लागले, जे सोयाबीन नाफेड घेत नाहीये त्या सोयाबीन शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, त्यावरती शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यावरती पॅनलला काही माणसं बोलवून घेऊन काही मंथन झालं का? नाही होत. म्हणजे मीडियासुद्धा प्रामाणिकपणे काम करतोय का? लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून या मीडियाकडे पाहिलं जातं. त्या मीडियाचं काम जर सर्वसामान्यांच्या बाजूनं उभं राहायचं नसेल, शेतकऱ्यांचे प्रश्न दाखवायचे नसतील, तर खरंच मीडियातले हे सर्वच लोक प्रामाणिकपणे काम करतायत का? आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.